Taloda नगरपरिषद निवडणुकीचा सस्पेन्स! उमेदवारी अर्ज भरण्यास केवळ तीन दिवस शिल्लक,तरीही एकाही पक्षाचा अधिकृत उमेदवार जाहीर नाही. भाजपमध्ये मोठी चढाओढ, तर काँग्रेसची गूढ शांतता, बंडखोरीची भीती की वेगळी रणनीती? दीपक गोसावी. नमस्कार. सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असताना तळोदा नगर परिषदेच्या राजकारणात सध्या कमालीचा सस्पेन्स आणि उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अर्ज भरण्यासाठी केवळ तीन दिवस शिल्लक असतानाही जिल्ह्यातील सर्वाधिक लक्षवेधी ठरलेल्या या निवडणुकीत एकाही प्रमुख राजकीय पक्षाने आपल्या अधिकृत उमेदवारांची घोषणा केलेली नाही. मागील निवडणुकीचा इतिहास पाहता तळोद्यात खरी लढत भाजप आणि काँग्रेसमध्येच होत आली आहे. मात्र यंदा भाजपमध्ये इच्छुकांनी मोठी गर्दी केल्यामुळे उमेदवारीचा निर्णय घेणे पक्षासाठी डोकेदुखी ठरली आहे. भाजपमध्ये मोठी चढाओढ सुरू असल्याने उमेदवारी कोणाला मिळते याकडे तळोदा शहराचे लक्ष लागून आहे. शहराच्या गल्लीबोळात सध्या चर्चा आहे की जितेंद्र सूर्यवंशी यांना भाजपकडून उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. तडफदार आणि उमदा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात असले तरी पक्षाकडून अधिकृत दुजोरा न मिळाल्याने सस्पेन्स कायम आहे. तिकीट नाकारले गेल्यास भाजपमध्ये बंडखोरी होण्याची दाट शक्यता असल्याने पक्षश्रेष्ठी अतिशय सावध भूमिका घेत असल्याचे दिसत आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गट या सगळ्या गोंधळात आघाडीवर असल्याचे दिसत आहे. त्यांनी आपला अधिकृत उमेदवार जाहीर केला नसला तरी हितेंद्र क्षत्रिय यांच्या रूपाने सोशल मीडियावर प्रचाराला सुरुवात केली आहे. यावरून शिंदे सेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रियच असतील का, हा प्रश्न देखील जनतेला पडला आहे. या निवडणुकीत सर्वात गूढ आणि धक्कादायक चित्र काँग्रेस पक्षाचे आहे. एकेकाळी भाजपला कडवी लढत देणारा काँग्रेस पक्ष यंदा कुठेही समोर येताना दिसत नाही. यामुळे काँग्रेस पक्षामध्ये नेमकी कोणती हालचाल सुरू आहे याचा मागमूस जनतेला लागत नाहीये. काँग्रेसचे वरिष्ठ नेते कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करत आहेत हेच स्पष्ट होत नाही. जनतेमध्ये अशी जोरदार चर्चा आहे की भाजपमध्ये उमेदवारी नाकारल्यास होणाऱ्या बंडखोर उमेदवारांना आपल्याकडे खेचून तुल्यबळ लढत देण्याची काँग्रेसची रणनीती तर नाही ना? Shahada, Nandurbar, Taloda आणि नवापूर या चारही ठिकाणांपेक्षा तळोद्यातील निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पक्ष उमेदवारी जाहीर करण्यासाठी एवढा उशीर का लावत आहेत? प्रत्येक पक्षाला बंडखोरीची भीती वाटत आहे का, अशी शंका जनतेच्या मनात उफाळून येत आहे. आता जास्त वाट न पाहता पक्षांनी आपले अधिकृत उमेदवार तातडीने जाहीर करावेत, जेणेकरून जनतेच्या मनातील संभ्रम दूर होईल आणि उमेदवार तसेच कार्यकर्त्यांना प्रचाराला जोमाने सुरुवात करता येईल.